आवश्यक आहे. त्यात नियमितपणे सायकल चालवणं हा एक आरोग्य समस्यांचा धोका कमी करण्याचा उत्तम मार्ग आहे. आम्ही असं का सांगतोय, पहा सामचा हा खास रिपोर्ट.
अकाली मृत्यू कसा टाळणार? सायकलिंग करा, आयुष्य वाढवा. अठरा वर्षांच्या संशोधनात काय आढळलं? जर तुम्हाला तुमचं आरोग्य निरोगी ठेवायचं असेल आणि कमी वयातला मृत्यूचा धोका टाळायचा असेल तर दररोज सायकल चालवा. सायकल चालवल्याने अकाली मृत्यूचा धोका सत्तेचाळीस टक्क्यांनी कमी होतो, असं एका नवीन अभ्यासातून समोर आलंय. एवढंच नाही तर कोणत्याही आजारामुळे रुग्णालयात दाखल होण्याचा धोका दहा टक्क्यांनी कमी होतो. ब्रिटिश शास्त्रज्ञांना असं आढळून आलंय की शारीरिक हालचालींमुळे, त्यातही सायकलिंग केल्यामुळे मृत्यूचा धोका कमी होतो. जाणून घेऊयात संशोधनात नेमकं काय समोर आलं. या अभ्यासात सोळा ते चौऱ्याहत्तर वर्ष वयोगटातील ब्याऐंशी हजारपेक्षा जास्त इंग्लंडमधील लोकांवर अठरा वर्ष निरीक्षण करण्यात आलं. सायकल चालवल्याने कर्करोगाचा धोका एक्कावन्न टक्क्यांनी कमी होतो. हृदयविकाराचा धोकाही चोवीस टक्क्यांनी कमी होतो. त्यामुळे मानसिक समस्याही वीस टक्क्यांनी कमी होतात. शास्त्रज्ञांनी सायकलिंग बरोबर चालण्याच्याही फायद्यांची नोंद केली आहे. या संशोधनात असं आढळलंय की चालण्याने मानसिक समस्यांचा धोका सात टक्क्यांनी कमी होतो. अशा लोकांमध्ये रुग्णालयात दाखल होण्याचा धोका अकरा टक्क्यांनी कमी झाल्याचं आढळून आलंय. या संशोधनाच्या निष्कर्षात असं आढळून आलंय की सायकल चालवणं किंवा चालणं यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्य तर सुधारतच, पण कमी वयात मृत्यूचा धोकाही कमी होतो. त्यामुळे तुम्हाला निरोगी आणि दीर्घ आयुष्य जगायचं असेल तर आजपासूनच सायकलिंग करा. फिट रहा, हॅप्पी रहा. Bureau report, Saam T V news.